हाय नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना तो अक्षय तृतीयेचा व्हिडिओ आहे. तर अक्षय तृतीयेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर आज मी पूर्ण कम्प्लिटली व्हिडिओ दाखवणार तो. आमच्या गावामध्ये म मंदिर आहे राधाकृष्णाचं, त्या मंदिरामध्ये अक्षय तृतीया कार्यक्रम साजरा होतोय, तो मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
तीन पळ्या पाणी तांबडं थोडंसं उत्तरा चौका प्रक्षालन आचमनीयं समर्पयामि. मांडव्यामध्ये शेवटचे दोन कडे आहेत, त्यांच्यावरती पाणी सोडा.
आचार्यांसाठी सरबताची व्यवस्था करणार होतो आपण.
कसले सरबत आहे, तुम्हाला ताकच देतो डायरेक्ट थंड मट्टा.
सरबताची व्यवस्था
झालात स्थिर झालात का रे? सकाळी उपरणं काढून जोडी जोडींची उपरणं आहेत ना, ते एकावर इकडेच घ्या. हा, आता हात जोडायचे आणि तीन तीन प्रदक्षिणा करायच्या स्वतःभोवती. यानी कानी च पापानी जन्मांतरे कृतानि च तानि तानि विनश. प्रदक्षिणा झाल्या की थांबा, हात जोडून डोकं टेकून नमस्कार करता येतो. रोहित, समोर टोकात ठेवलाय ना,
आता सर्वांनी हातामध्ये अक्षता आणि फुलांच्या पाकळ्या घ्या, हात जोडून प्रार्थना करा. नमो भगवते वासुदेवाय. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां च न जानामि क्षम्यतां परमेश्वर. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर. यत् गतं दारिद्र्यमेव च रूपं देहि जयं देहि यशो देहि तुषो देहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामांश्च देहि मे. श्री गणेशाय नमः. परब्रह्म परमेश्वर गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता आता सर्वांनी चंद्रपाणी ठेवण्यात आवी. ऋषी विचारला ऋषी मुनी विचारतात असा कोणता व्रत आहे? जे व्रत केल्याने मनुष्याच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण. हातामध्ये शंख चक्र गदा पद्म धारण केलेल्या, पायापर्यंत रुळणाऱ्या, वनमाला गळ्यात घातलेल्या, स्वच्छ लोण्याच्या भगवंताला पार्वती स्तुती करतात. ते स्तुती ऐकून भगवंत प्रसन्न होतात. नारदमुनींना म्हणतात की नारदमुनी, पृथ्वी तलावर वैकुंठामध्ये कोणत्या कारणासाठी गेले गेलं, आपल्या मनामध्ये काय चालू आहे, कृपा करून सांगा. त्यावरती नारदमुनी म्हणतात की हे भगवंता, पृथ्वी तलावरील मनुष्य लोक विविध प्रकारच्या नरकाने यातनांनी दुःखाने युक्त आहेत, विविध प्रकारच्या पापाने युक्त आहेत, तर त्यांचे दुःख लहान अशा उपायाने नाहीसे होतील असा उपाय आपणाजवळ सापडेल, म्हणून आपल्यापर्यंत काय करून कृपा करून सविस्तर सांगाल काय? त्यावरती भगवंत पुन्हा सांगायला सुरुवात करतात. ते म्हणतात, प्रदोषकाळी अमावास्या प्रसाद सव्वा म्हणजे पाव या प्रमाणामध्ये घेऊन तो भगवंताला अर्पण करावा. असा प्रसाद भगवंताला अतिशय अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण गीतगंध वीणा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा, जय देव जय देव जय
तर मित्रांनो, महाप्रसाद चालू झाला आहे. संध्याकाळी हरिपाठ आहे आणि पालखी सोहळा पण आहे. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
रात्री पण होता ना रे, रात्री होता. हम्म. प्रेम प्रेम
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब सबस्क्राईब सबस्क्राईब.
प्रेम.
तो अजून देऊ का सागर का?
काय नाही बस, नाही जास्त नाही जमत.
अजून ग्लास झाले नाहीत.
काय पाहिजे तर सांग, आणतो.
पूर्वीसारखं आता हे नाही राहिलं.
तर मित्रांनो, आता हरिपाठ संपल्यावर पालखी महोत्सव आहे, पालखी नाचवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो.
आणि घासभर जेवण आणि जाय.
हा, काय काय म्हणतो?
हा विरारवरून आलाय संजय इंदुलकर, जेवायसाठी, खास जेवायसाठी आलाय.
हम्म हा.
हा, तो जेवला.
आणि सागरबाई आता हरिपाठ संपल्यावर आले तिथे गप्पा माराय आमच्या बरोबर.
हा, आणि आम्ही आम्ही देवळाचा कार्यक्रम एकदम व्यवस्थित करतो.
आता थोड्याच वेळात पालखी बाहेर काढतील.
एकदम व्यवस्थित.
हा, मुंबईत याला पण बोलवलं. कसं आहे, हे मुंबईवरून दोघे जण आले आहेत, आम्ही गावचे दोघे जण आहे, प्रमोद इंदुलकर आणि सागर इंदुलकर, हा विनोद इंदुलकर, हे संजय इंदुलकर.
हा,
आम्ही यांना मुंबईवरून खास हरिपाठासाठी बोलवलं आहे, पण हे हरिपाठाला बसतच नाही, हे उभंच राहतात हरिपाठाला.
हे पालखी नाचाच्याच पाठीमागे आहेत.
तिथे जरा उभा राहा, तुला व्हिडिओ तरी करतो.
ताशाचं काय केलं मी ताशाचं?